पुण्यामध्ये एका रहस्यमयी आजाराचे रुग्ण आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या आजाराचं नाव guillain barre syndrome असं आहे. पुण्यात guillain barre syndromeचे 22 संशयित रुग्ण आढळून आल्याने प्रशासकीय यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या आहेत. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चकडे म्हणजे ICMRकडे या रुग्णांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. दरम्यान guillain barre syndrome संदर्भातील वेगळा कक्ष महापालिकेने स्थापन केलाय. पुण्यात या सिंड्रोमचे 22 संशयित रुग्णांपैकी 6 रुग्ण हे पुणे शहरात तर बाकी रुग्ण हे जिल्ह्यात आहेत. हे रुग्ण उपचारासाठी पुण्यात आलेले होते. या रुग्णांची तपासणी केली जाते. हा आजार संसर्गजन्य आजार नाही. तसेच जे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते त्या परिसरातही रुग्णांची तपासणी केली जाणार असल्याची माहिती आरोग्य प्रमुख नीना बोराडे यांनी दिली आहे.
साधारण तरुण वयोगटामध्ये हा आजार होत असतो आणि आपल्या पण ज्या केसेस आहेत, जास्तीत जास्त वयोगट असणारी एक व्यक्ती आहे ज्याचं वय 49 आहे. बाकीच्या केसेस ते 12 वर्षापासून ते साधारण 30 वर्षापर्यंतच्या वयोगटातल्या आहेत.
आपल्याकडे वेगळी यंत्रणा काय ठेवली आपण पेशंटसाठी की इतर हॉस्पिटलमध्ये आणावी, पुण्यातले किती आणि बाहेर?
नाही, पुण्यामधल्या 6 केसेस आहेत, ज्यापैकी तिघांनाच सस्पेक्टेड आहे, बाकी तिघांच्या मध्ये अजून निदान झालेलं नाहीये, ते अंडर इन्व्हेस्टिगेशन आहेत आणि 16 केसेस ह्या बाहेरच्या आहेत.
उपचारासाठी काही वेगळी यंत्रणा आहे का? किंवा क्लिनिक किंवा बेड्स असं काही वेगळं असतं?
नाही, आपल्याकडं वेगळ्या आपल्याच हॉस्पिटलमध्ये याचा उपचार होऊ शकतो. guillain-barre syndrome मध्ये एक स्पेसिफिक कुठली अशी वेगळी ट्रीटमेंट लागत नाही, त्याला सपोर्टिव्ह ट्रीटमेंट लागते, अँटीबायोटिक्स असतील, IV fluids असतील, बाकी सगळं जे पॅरालिसिस मध्ये जे लागतं तसं सपोर्टिव्ह ट्रीटमेंट लागते आणि हा सेल्फ लिमिटिंग आहे आणि तसा तो आजार बरा होऊ शकतो.
बाहेरचे जे आहेत
आणि आपल्याकडे त्याची यंत्रणा आहे आपली पण सक्षम.
मॅडम, या आजाराची लक्षणे काय आहेत?
या आजारामध्ये सुरुवातीला लोअर लिम्स मध्ये विकनेस जाणवते, म्हणजे चालताना थोडंसं आपला जो बॅलन्स जातो आणि पायावरती उभं राहायला अवघड जातं, हे सुरुवातीचं पहिलं लक्षण आहे, लोअर लिम्ब विकनेस आहे.
guillain barre syndrome हा एक दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मज्जातंतूंवर हल्ला करते. या परिस्थितीचा परिणाम स्नायूंमधील कमकुवतपणा, पक्षाघात आणि गंभीर प्रकरणांमध्ये जीवघेणी गुंतागुंत होऊ शकते. दुर्मिळ असा guillain barre syndrome हा कोणत्याही व्यक्तीला प्रभावित करू शकतो. GBS या आजाराचे पहिले लक्षण म्हणजे अशक्तपणा आणि हातापायाला मुंग्या येणे. या आजाराचे कारण सध्या माहीत नाही. guillain barre syndromeची कारणे पूर्णपणे समजून घेणे वैद्यकीय शास्त्रासाठी अजूनही एक आव्हान आहे. पण guillain barre syndromeला ऑटो इम्युन डिसऑर्डर म्हणतात. guillain barre syndrome 2/3 रुग्णांमध्ये शस्त्रक्रिया किंवा लसीकरणानंतर 7 दिवस ते 5 आठवड्यानंतर दिसून आलाय. याचवेळी काही लोकांमध्ये हे संक्रमण ट्रिगर सारखे कार्य करते. GBS किंवा AIDP या आजारावर IVIGचे इंजेक्शन देणे महत्वाचे आहे. हे इंजेक्शन महागडे असून 3 दिवसांच्या आत दिल्यास रुग्णांवरील धोका टळतो. मात्र हे उपचार तज्ज्ञ डॉक्टरांच्या निगराणीमध्येच हिताचे ठरते असे तज्ज्ञांचे मत आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.